नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा तालुक्यात दिव्यांग बांधवांसाठी विशेष मोहीम. शासनाच्या अनुदान प्रक्रियेला गती देण्याचा प्रशंसनीय उपक्रम. संजय गांधी योजना विभागांतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या मासिक अनुदानाच्या प्रक्रियेस गती देण्यासाठी नांदुरा तहसील कार्यालयाच्या वतीने दिव्यांग लाभार्थी विशेष मोहीम आयोजित करण्यात आली आहे. ही मोहीम शनिवार व रविवार, दिनांक 11 व 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळपासून सुरू राहणार असून दिव्यांग बांधवांना त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. शासनाने अलीकडेच दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अनुदान 1500 रुपयेवरून 2500 रुपये इतके वाढवले आहे. मात्र काही लाभार्थ्यांची पडताळणी व दस्तऐवज सादरीकरणाची प्रक्रिया अपूर्ण राहिल्यामुळे त्यांना वाढीव अनुदानाचा लाभ घेता आलेला नाही. त्यामुळे या विशेष मोहिमेद्वारे सर्व प्रलंबित लाभार्थ्यांची आवश्यक कागदपत्रे स्वीकारून त्यांची पडताळणी पूर्ण करण्यात येणार आहे. या उपक्रमात नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नायब तहसीलदार श्री हरीश बजरंग गुरव, संजय गांधी योजना विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहीम राबवली जात आहे. तहसील प्रशासनाने दिव्यांग लाभार्थ्यांच्या सोयीसाठी शनिवार व रविवार या सुट्टीच्या दिवशीही सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहून सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरते. लाभार्थ्यांनी सोबत आणावीत अशी आवश्यक कागदपत्रे: एक ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र UDI card, रंगीत झेरॉक्स, दोन आधार कार्डची ई प्रिंट, रंगीत झेरॉक्स, तीन ई प्रिंट ही 2025 सालातील अद्ययावत असावी. लाभार्थ्यांनी CSC केंद्र किंवा सेतू केंद्रावरून नवीन ई प्रिंट ऑनलाईन करून आणावी, अशी सूचना देण्यात आली आहे. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी सांगितले की, दिव्यांग बांधव हे समाजाचा अविभाज्य भाग आहेत. शासनाच्या योजनांचा प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे ही मोहीम संपूर्ण पारदर्शकतेने राबवली जाणार आहे. तर नायब तहसीलदार श्री हरीश बजरंग गुरव यांनी म्हटले की, या विशेष मोहिमेमुळे अनेक प्रलंबित लाभार्थ्यांना प्रत्यक्ष अनुदानाचा लाभ मिळेल. सर्व दिव्यांग बांधवांनी अथवा त्यांच्या प्रतिनिधींनी वेळेवर हजर राहून आवश्यक कागदपत्रे सादर करावी.
नांदुरा तहसील प्रशासनाचा हा उपक्रम समाजातील दुर्बल घटकांबद्दल संवेदनशीलता व जबाबदारीचे दर्शन घडवणारा आहे. दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या हक्काच्या हक्क लाभासाठी हे पाऊल खरोखरच प्रशंसनीय मानले जात आहे.
2500 हे अनुदान मिळालेलं आहे, पण काही 1500च अनुदान मिळालेलं आहे. त्यासाठी दिव्यांग लाभार्थ्यांची पडताळणी करण्याबाबत शासनाने कळवले आहे. त्यामुळे शनिवार आणि रविवार सुट्टीचे दिवस असूनही तहसील कार्यालय नांदुरा येथे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सर्व दिव्यांग लाभार्थी यांनी खालील कागदपत्रे स्वतः किंवा त्यांच्या प्रतिनिधी किंवा खास दूतामार्फत तहसील कार्यालय नांदुरा येथे जमा करावीत. पहिलं आहे ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र किंवा UDID card याची कलर झेरॉक्स. दुसरं आहे आधार कार्ड, त्याची ई प्रिंट, आधार कार्डची ई प्रिंट, त्याची कलर झेरॉक्स. ही ई प्रिंट सध्या काढलेली असावी. CSC centre किंवा सेतूमधून ई प्रिंट ऑनलाईन काढून घ्या. आणि सर्व दिव्यांग लाभार्थी नांदुरा तालुक्यातील यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपली ही कागदपत्र जमा करून आपलं जे मासिक अनुदान आहे ते नियमित सुरू राहण्यासाठी आपण ही कागदपत्र जमा करावीत. आणि बाकीच्या नागरिकांनासुद्धा मी आवाहन करतो की या दिव्यांग लाभार्थ्यांना मदत करण्यासाठी हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते कागदपत्रे तहसील कार्यालय येथे जमा करतील आणि त्यांचं अनुदान विना तक्रार सुरू राहील. धन्यवाद.